महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लवकर दिला जाणार आहे. या योजनेत एप्रिल महिन्यात काही महिलांना 3000 रुपये दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तांत्रिक कारणामुळे महिलांचा हप्ता रखडला असू शकतो. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र दिले जातील. परंतु मार्च महिन्याला सर्व पात्र महिलांना पैसे देण्यात आलेले आहेत. फक्त थोड्याच महिलांना पैसे मिळाले नसतील. त्यामुळे या महिलांना एप्रिलमध्ये 3000 रुपये देऊ शकतात. एप्रिलचा हप्ता येणार तरी कधी? एप्रिलचा हप्ता कधी देणार याची तारीख अद्याप समोर आलेली नाही. परंतु एप्रिल महिन्याच्या शेवटी म्हणजेच अक्षय तृतीयेला हे पैसे जमा होऊ शकतात. अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची नावे या योजनेतून बाद करण्यात आली आहे. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांना कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.